aapi aamachi colectar या मालिकेला अमोलच्या येण्यामुळे चांगलाच टी आर पी मिळाला आहे. पण आता aapi aamachi colectar ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागी प्रेक्षकांना महेश कोठारे यांची सावळ्याची जणू सावली ही मालिका बघायला मिळणार आहे. पण असे असले तरी aapi aamachi colectar ही मालिका प्रेक्षकांच्या मनोरंजनात जराही कसूर करताना दिसणार नाही. कारण आता फुई आजीचं सत्य लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे. रुपालीने मनी मावशीला आप्पीच्या घरी फुई आजी बनवून ठेवलं आहे. मनी मावशीने वेश बदलला असला तरी ती कृत्यातून मनी मावशी कशी आहे हे वारंवार निदर्शनास आणून देत आहे. लवकरच या मालिकेत एक निर्णायक ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आप्पीला मनी मावशीचे सत्य उलगडणार आहे. फुई आजी हीच मनी मावशी आहे हे समजताच आप्पी तिच्या पद्धतीने मनी मावशीला धडा शिकवणार आहे. मनी मावशी किती कामचुकार आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण आता आप्पी तिला धडा शिकवण्यासाठी कामाचा ढिगारा पुढे करणार आहे. घराची साफसफाई, भांडे घासणे, कपडे धुणे यामुळे मनी मावशीला पळता भुई थोडी झाली आहे. मालिकेचा हा रंजक ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे मालिकेचे हे भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांनी प्रचंड उत्सुकता दाखवली आहे. अमोलमुळे दूर गेलेली दोन कुटुंब एकत्रित आली आहेत. आता आप्पी या कुटुंबाची गाठ एकत्रित कशी बांधून ठेवणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. रुपाली आणि मनी मावशी दोघीही आप्पीला त्रास देत आहेत. अर्जुन आणि आप्पी एकत्र येऊ नयेत म्हणून रुपालीने अनेक घाट घातले, पण अमोलमुळे तिच्या या कृत्यावर सगळे पाणी फिरले. पण आता रुपालीने मनी मावशीला हाताशी धरून आणखी एक नवा डाव योजला आहे. पण आता आप्पी त्याचा हा डाव उधळून लावणार आहे.